दोघांना पकवाजवादक तबलावादक यांना शंभर शंभर रुपयाचा पारितोषिकाला स्वीकार करते. धन्यवाद. सुरुवात करते आणि त्यातून तुमचं मनोरंजन करण्याचा प्रयत्न करते, कारण कलियुग असा, या कलियुगात देवाची भक्ती, देवाचा नामस्मरण कोणाक नको, फक्त हवा तर काय मनोरंजन. पण आज तुम्ही सर्वजण एवढे एकत्रित बसलास आणि तो थोडंसं वेळ त्या मोबाईलपासून अलिप्त होऊन, नाहीतर काय जो तो काय मोबाईलमध्ये गुंतलेलो असता, नुसतं mobile mobile WhatsApp WhatsApp Facebook. ते व्हॉट्सअप करणाऱ्यांका व्हॉट्सअप करूक सुद्धा वेळ नसता आणि ते फेसबुकवाले फेस काढून दमलेले असते. बुवा सांगितले गर्दी बघून जीव खरं बुवा, कारण आजकाल गाववाल्यांसुद्धा मुंबईवाल्यांक नाव ठेवता नाही आणि मुंबईवाल्यांसुद्धा गाववाल्यांक नाव ठेवता नाही, कारण कष्ट आणि मेहनत ही दोघांका सुद्धा तेवढीच करूची लागता. कारण गावचा जीवन ह्या कसं झाला सुखाचा, हय फक्त काय ट्रेनमधनं धावाचं लागतं आणि बारा तास मोलाचं लागतं, तसं गावाक नाही. गावाक तो शेतकरी राजा असता, पण हय तसा नसता, हय दुसऱ्याच्या हाताखाली आपल्याक राहावचं लागतं, बरोबर ना? कसा आजोबानू जमता ना? जमकच हवा. डबल बारीच्या सामन्यात हो, डबल बारीच्या सामन्यात करुणामाचा गजर, डबल बारीच्या सामन्यात करुणामाचा गजर, करुणामाचा गजर आज ठाणे शहरात, करुणामाचा गजर आज ठाणे नगरीत, करुणामाचा गजर आज ठाणे नगरीत. हो करुणामाचा गजर आज ठाणे नगरीत, करुणामाचा गजर या ठाणे नगरीत. विज्ञानाचा वातवारा स्पर्धा वाढला जीवनात, विज्ञानाचा वातवारा स्पर्धा वाढला जीवनात, आला कलियुगाचा फेरा झाल्या माधवीला उत्पात, आला कलियुगाचा फेरा त्याने माजविला उत्पात. तर बघा बघा या ठिकाणी एक छोटा मुलगा कुठेतरी हरवला आहे. येल्लो कलरचं टी शर्ट आहे. तो जत्रेत फिरा किल्लो असा, बरोबर आहे, होता तसा. तसं आमचं आम्ही देवगडात फिरत गेलो अशीच गंमत सांगते बुवा. देवगड बीचला थर्टी फर्स्टला आमच्या काकांचं पोरगो जत्रेत हरवलो. आम्ही त्याका शोधता, तो एकटोच फिरता आणि आम्ही त्याका विचारल्यावर तो सांगता, अहो मीच तुमका शोधतोय म्हणून. आजकालच्या युगात स्पर्धा वाढल्या जात आहेत. कारण बघा, स्पर्धा करून खेचाखेची करण्यापेक्षा खांद्याला खांदा मिळून पुढे जाण्यातच प्रगती आहे. कारण बघा, रक्तगट कुठलाही असो, रक्तगट कुठलाही असो, रक्तात माणुसकी असली पाहिजे आणि हीच तर खरी आपली मराठी परंपरा आहे. म्हणून म्हणते, विज्ञानाचा वातवारा स्पर्धा वाढायला जीवनात, आला कलियुगाचा पिढा त्याने वाढविला उत्पात. तरुण जाण्याचा भवसागर, तरुण जाण्याचा भवसागर, करुणामाचा गजर. तरुण जाण्याचा भवसागर, करुणामाचा गजर. या देहात षडारूपुनी आज घातल थैमान. या देहात षडारूपुनी आज घातल थैमान. वृद्धाश्रमी आई बापाला आज धाडल पोरान. तर बघा, षडरूपी हे जीवन वृद्धाश्रम बुवानी सांगितलं बरोबर. आजकाल काही वृद्धाश्रम वाढली आहेत. काय आपले आई वडील नको, ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांनी आपल्याला हे स्वर्ग दाखवलं, हे विश्व दाखवलं, ते आई वडील आपल्याला नकोसे होतात. बघा, आई जी आई असते संध्याकाळच्या जेवणाची चिंता करत असते, ती आपली आई असते. पण संपूर्ण आयुष्यभराची चिंता करत असतो तो आपला बाप असतो. आणि बापाचं दुःख हे कधीच कोणाला दिसत नाही. कारण तर बघा, जी आई आई वडील, कारण आई कसं आपलं मत रडून व्यक्त करत असते, पण वडील हे कधीच रडत नाहीत, आपलं दुःख मुलांना दाखवत नाहीत. कारण आजकाल बघा कलियुग आहे, कुत्र्या मांजरांना एसी गाडीतून फिरवलं जातं. त्या कुत्र्या मांजरांना किती जीव लावला तरी ते काय चावल्याशिवाय भुकल्याशिवाय राहणार नाहीत. पण आई वडिलांना किती कुत्र्यासारखं केलात तरी ते आशीर्वाद दिल्याशिवाय कधी मरणार नाही, बरोबर ना? कारण बघा, डोळे मिटून जी प्रेम करते, बुवाने सांगितलं सगळ्या डेचा सांगल्यान, व्हॅलेंटाईन डे डे गेले आता ते बुवा झाला, कारण कलियुगच तसा इलेला. आजचा प्रेम हे आंधळा प्रेम हा. डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रियसी म्हणतात. का तर तिचे डोळे अगोदरच फुटलेले असते. डोळे उघडे ठेवून जी प्रेम करते तिला मैत्री म्हणतात. डोळे वटारून जी प्रेम करते, कोण कोण वाजवणू, डोळे वटारून जी प्रेम करते, आ त्यांनी सांगितलं नाही बायको. कारण प्रत्येक पुरुष ह्यो लग्ना अगोदर वाघासारखं जीवन जगत असता, पण एकदा काय त्याचा लग्न झाला की दुर्गादेवी त्या वाघावर प्रकट झालेली असता. बुवाने सांगितलं प्रेमाचा बुवा, आजकालची जे प्रेम म्हणजे ह्या वय जाऊ दे गो, पण आजकाल तीस पस्तीस चाळीस ह्या वय धोक्यात येईला. आई कुठे काय करते, आई कुठे काय काय करते. असंच बघा, एक फुलाचा सुगंध म्हणजे फुलाचा सुगंध चोरला जात नाही, सूर्याची किरण लपवली जात नाही. फुलाचा सुगंध चोरला जात नाही, सूर्याची किरण लपवली जात नाही. आपल्यासोबत आपल्यासोबत किती चांगली बायको असली, आपल्यासोबत किती चांगली बायको असली तरी दुसऱ्याची बघितल्याशिवाय अंगातली मस्ती काही जात नाही, बरोबर ना? ज्यांका पटला त्यांनी टाळ्या वाजवल्या नाही. कसा आता बा, बचपन का प्यार जाने मेरी जाने मन भूल नाही जाणार रे. पहिला काय पूर्वी कसा ते बघण्याचे कार्यक्रम व्हायचे आणि ते आजोबा आजींचं प्रेम या त्यांचा निस्वार्थी प्रेम हा. आजकालचं प्रेम काय नाही, बुवा सांगले ब्लूटूथ सारखा जवळ इला की काय कनेक्ट होता, लांब गेला की डिव्हाइस शोधूक सुरुवात करता, बरोबर ना आजोबानू? तेव्हा कसा लग्न जुळवली जायची आणि काय मग ते पहिला जर स्थळ नाकारल्यानी तर त्या दुसऱ्या आपल्या बायकोक सांगायचे, तुझ्यापेक्षा पहिली होती ती लय बरी होती. पूर्वी कसा या काय असं ऑनलाईन जमाना नव्हतो, तेव्हा चिठ्ठी लिहायचे, प्राण प्रिय दिल दीवाना काची खाली ये ना तिनसाना, बरोबर ना दोनू? हा, म्हणजे चिठ्ठीतून लिहून द्यायचे की कारीच्या झाडाखाली ये असा, म्हणजे ता तेव्हा त्यांचं प्रेम. आणि आताचा काय रावला नाही. तर डोळे वटारून जी प्रेम करते तिला पत्नी म्हणतात आणि स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. पण डोळ्यात एकच जो प्रेम करतो त्याला बाप म्हणतात, त्याला बाप म्हणतात, त्याला बाप म्हणतात. तर त्या बापासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण आज बाप आपला काबाड कष्ट करून मुलांना वा लहानाचं मोठं करतोय, पण त्याचं मोल आपल्या मुलांका राहत नाही. बुवान सांगितल्यान की काय सासू सासरे नको, माका विचारल्यान बुवा आजपर्यंत आतापर्यंत आम्ही एकत्र कुटुंबातच राहतो आणि एकत्र कुटुंबात राहणं काय आ, ज्या काय सुख आ त्या माका चांगला माहिती. आणि एकत्र कुटुंब कारण वेगळा वेगळा झाला की त्यांका काय कोण विचारत नाही, पण आम्ही एकत्र जाऊ आणि जे संस्कार आहेत तर ते माका एकत्र कुटुंबात राहूकच आवडत. कारण हम दो हमारा एक आजची परिस्थिती आहे मुंबईवाल्यांची, बरोबर ना? तर मागाशी सुनबाईचं सांगलंय, आईचं सांगितलं. आजकालच्या बघा जीन्स घालणाऱ्या आई आपल्या बाळाक पदर देऊ शकत नाही. तर तो शिवबा घडण्यासाठी ती एक जिजा माऊली घडली पाहिजे, तर तो शिवबा चांगला घडल्या घड घडण्यात येईल, बरोबर ना? मुंबईत घाई, मुंबईत घाईच असता, कारण दगदग. मुंबईत घाई, शिर्डीत साई, फुलात जाई, गल्ली गल्लीत जाई, गल्ली गल्लीत जाई, पण या जगात सगळ्यात भारी ती म्हणजे आपली आई, ती म्हणजे आपली आई, ती म्हणजे आपली आई. म्हणून म्हणते मी एवढंच सांगेन की आजची वृद्धाश्रम ती कुठेतरी नाहीशी व्हायला पाहिजेत, कमी व्हायला पाहिजेत. कारण आजकालच्या लहान पिढीला, आजकालच्या लहान मुलांना आजी वडिलांचे संस्कार पोचणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून म्हणते या देहात षडार पुणे आज घातले थैमान, वृद्धाश्रमी आई बाबाला आज धाडल पोराना, बाबाला आज धाडल पोराना, सारे त्यागुनी विकार, सारे त्यागुनी विकार, करुणामाचा गजर, करुणामाचा गजर. साऱ्या संतांची अभंगवाणी देई जगास शिकवण, रामदासांच्या शोधाने घातली मनात व्यसन. देव नाही हो राऊळी, हो देव नाही हो राऊळी, शोधा मनात ईश्वर. देव नाही हो राऊळी, शोधा मनात ईश्वर. माता जिजाऊ माऊली, तिने घडविला शिवाजी. तव खेळला गणिती, अफजल खानाला यवनी. धर्म रक्षिला मराठी, हो धर्म रक्षिला मराठी, तळपली भवानी तलवार. धर्म रक्षिला मराठी, तळपली भवानी तलवार. नका मारू मुली गर्भात, कळी फुलू द्या संसारी. मुलगा मुलगी समान, तिलाही घेऊ द्या भरारी. तर बघा, मुलगा मुलगी काय वंशाचा दिवा हो, बरोबर ना? पण त्या वंशाच्या दिव्याबरोबर एक वंशाची पंथी असणं सुद्धा अत्यंत जरुरीचं आहे. आज बघा बुवा आमच्या काय ट्रेनने जायचा, थोडक्यात आटपतोय बुवा, पण एक महत्वाचा, आजकाल बघा लाडकी बहीण ही योजना आणण्यात आली, चांगली आहे लाडकी बहीण, ठीक आहे. पण आजकाल या कलियुगामध्ये बघा प्रत्येकाने स्वतः परीक्षण केलं पाहिजे. आज लाडकी बहीण, आज तीच लाडकी बहीण सुरक्षित आहे काय हे आज प्रत्येकाने बघितलं पाहिजे. आजकाल बघा या मुंबई शहरामध्ये, मुंबईमध्ये लहान लहान मुलीवरती अत्याचार होत आहेत, हे कृत्य कुठेतरी घडताना दिसतंय, तर ते कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी, प्रत्येक आई, प्रत्येक बहीण ही कोणाची तरी आई, बहीण, मुलगी आहे, हे प्रत्येकाने अंमलात आणलं पाहिजे. तर आपला महाराष्ट्र हा तेव्हा सुधरेल, हे बलात्काराचं प्रमाण कुठेतरी कमी झालं पाहिजे. प्रत्येकाने प्रत्येक स्त्रीकडे ती आपली बहीण आहे, आई आहे या नजरेतूनच तिच्याकडे पाहिलं पाहिजे, बरोबर ना? तर म्हणून म्हणते, नका मारू मुली गर्भात, कळी फुलू त्या संसारी.
कळी फुलू द्या संसारी, बाई बोलू द्या संसारी.
मुलगा मुलगी समान, तिलाही घेऊ द्या भरारी.
तिलाही घेऊ द्या भरारी, तिलाही घेऊ द्या भरारी.
समतोल सृष्टीचा राखण्या, समतोल सृष्टीचा राखण्या, जरा लावा हो हातभार. समतोल सृष्टीचा राखण्या, जरा लावा हो हातभार.
या ठाणे नगरीत हरिनामाचा गजर, या ठाणे नगरीत हरिनामाचा गजर, या ठाणे नगरीत. नवलवाडीच्या चांगल्यानं, नवलवाडीच्या चांगल्यानं हरिनामाचा गजर, नवलवाडीच्या चांगल्यानं हरिनामाचा गजर, या ठाणे नगरीत हरिनामाचा गजर, या ठाणे नगरीत हरिनामाचा गजर, या ठाणे नगरीत.